नमस्ते, मी अनंत कौसाले. आजच्या व्हिडिओमध्ये सर आपण इस्को Nano Urea याविषयी माहिती बघणार आहोत. ओके, तर बघा जो आपला असतो IFFCO nano urea. Okay, nano sir हे मायक्रोपेक्षा छोटं युनिट असतं. ओके, तर बघा नॅनो म्हणजे काय? नॅनो म्हणजे 10 to the power -9 sir याचा युनिट आहे आपल्या नॅनोचं. ओके, तर बघा मायक्रोपेक्षा छोटं युनिट सर कोणता असतं? सर आपण नॅनो असतं. तर आपण काय बघणार आहेत बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नॅनो युरियाविषयी काही माहिती बघणार आहोत. तर एका प्रकारचे ऑर्गॅनिक प्रमोटर आहे सर. ते काय करतं बघा, आपलं जे कोणती प्लांट असू द्या, कोणताही क्रॉप असो, जर आपण याचा जर त्या क्रॉपवर उपयोग केला तर काय होतं बघा, ते जे क्रॉप आहे का आपण चांगल्या प्रकारे ग्रो करतं, कारण की एका प्रकारचं ऑर्गॅनिक प्रमोटर आहे. Auxin जे असतं आपल्या कोणत्याही क्रॉपच्या टिपला, आपलं जे कोणतंही क्रॉप असतं, कोणतंही ट्री असू द्या किंवा कोणतंही क्रॉप असू द्या, त्याच्या टिपला Auxin नावाचं एक हार्मोन असतं सर, हे त्याला प्रमोट करण्याचं काम करतं. आणि जर गडे आपल्या कोणत्याही क्रॉपच्यावर कोणतेही प्लांट जर Auxin जर प्रमोट झालं तर त्या प्लांटच्या त्या क्रॉपची चांगल्या प्रकारे सर वाढ होते. तर हे आपलं जे Nano Urea आहे का सागरिका नावाचा सर काय करतं बघा, आपल्या Auxin जे असतं हार्मोन आपल्या कोणत्याही ट्री ऑर प्लांटमधलं किंवा क्रॉपमधलं सर त्याला काय करतं, त्याला प्रमोट करण्याचं काम करतं. आणि जर गडे ते प्रमोट झालं आपलं Auxin, Auxin सर एका प्रकारचं हार्मोन आहे सर. काय ते एका प्रकारचं प्लांट ग्रोथ प्रमोटर ऑर्गन आहे. ओके, सॉरी हार्मोन आहे, not organ. Okay, ते एका अवयव नसतं, ते एका प्रकारचं हार्मोन आहे, एका प्रकारचं संप्रेरक आहे, एका प्रकारचं केमिकल आहे सर. आणि जर गडे त्याची चांगली मात्रा जर आपल्या कोणत्याही क्रॉपला जर मिळाली गडे तर आपलं क्रॉप चांगल्या प्रकारे ग्रो करतं आणि आपल्या उत्पन्नामध्ये अवश्य वाढ होते. म्हणून सर आपल्या शेतामध्ये आपण या रेग्युलेटरचा, या प्रमोटरचा वापर केला पाहिजे सरजी. आणि सर हे कशा प्रकारे तयार केलं जातं बघा, हे एका प्रकार नॅचरल सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे सर. काय बघा, हे नॅचरल सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय सर बघा, प्राकृतिक समृद्धी उत्पादक आहे सर. काय एका प्रकारचं प्राकृतिक समृद्धी म्हणजे समुद्री उत्पादक. ओके ओके सर, हे बघा कशा प्रकारे तयार केलं जातं बघा, हे तयार केलं जातं composition total soluble solid sir, यामध्ये टोटल सॉल्युबल सॉलिड टाकले जातात 28%. सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे सर समुद्री उत्पादक सर यामध्ये टाकले जातात seaweed. Okay, extract red and brown algae sir, यामध्ये रेड आणि ब्राऊन आल्गी टाकली जाते सर. आल्गीचे तीन प्रकार पडतात, Red Algae, Broun Algae आणि ग्रीन आल्गी. तर यामध्ये सर Red Algae टाकली आहे आणि ब्राऊन आल्गी टाकलेली आहे सर. यामध्ये जे आपण सागरिका आहे का सर, सागरिका सरगॅसम नावाच्या ब्राऊन आल्गीपासून तयार केलं जातं सर. रिपीट मी कोणत्या सर, सरगॅसम नावाच्या एका प्रकारची ब्राऊन आल्गी असते सर, त्यापासून हे आपलं सागरिका नावाचं plant growth promoter or nano urea तयार केला जातो. कंटेन प्रोटीन सर, यामध्ये प्रोटीन असतात, यामध्ये कार्बोहायड्रेट असतात. प्रोटीन सर एका प्रकारचा बायोमॉलिक्यूल असतो, कार्बोहायड्रेट सुद्धा सर एका प्रकारचा मोस्ट ॲब्युडंट Biomolecule in the earth, okay. आपल्या सर पृथ्वी तलामधला सर्वात मोस्ट ॲब्युडंट म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण सर कोणता बायोमॉलिक्यूल आहे? तर याचं उत्तर carbohydrate sir. Main source of energy sir. काय main source of energy sir? Okay, ऊर्जेचा म्हणजे प्रमुख स्रोत आहे सर आपल्या युनिवर्समधला, ओके. का carbohydrate. Inorganic salt, example ferrous sulphate, sodium chloride, ammonium chloride, ammonium nitrate, ammonium sulphate, ammonium phosphate sir एका प्रकारचे इनऑर्गॅनिक सॅल्ट आहेत. इनऑर्गॅनिक म्हणजे सर असेंद्रिय क्षार, ओके. आणि सेंद्रिय क्षार वेगवेगळे असतात. तर जसं की आपलं क्लोरोबेन्झिन एका प्रकारचं काय सेंद्रिय सॅल्ट आहे, ओके. आणि असेंद्रिय सॅल्ट म्हणजे इनऑर्गॅनिक सॅल्ट कोणतं आहे आपलं? Sodium chloride, ferrous sulphate, okay sir. नंतर सर आपलं अदर इनहेरिटेड न्यूट्रियंट सर, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रियंट टाकलेले असतात. Plant growth hormones or plant growth promoter सुद्धा सर यामध्ये मिक्स केलेले आहेत. एक्झाम्पल जिब्रॅलिक ॲसिड, ऑक्झिन आणि सर सायटोसिन. आपण पाहिलं बघा, 2-3 मिनिटापूर्वी बघितलं आपण बघा, ऑक्झिन जे असतं बघा आपल्या प्लांटच्या टिपला प्रेझेंट असतं. जर कडे आपलं ऑक्झिनची लेवल जर चांगली राहिली कडे तर आपलं प्लांट चांगल्या प्रकारे ग्रो करतं. आणि सर प्रत्येक वनस्पतीमध्ये सर, प्रत्येक प्लांटमध्ये, प्रत्येक क्रॉपमध्ये सर ऑक्झिन हे असतं म्हणजे असतं सर. आणि जेव्हा कडे हे हार्मोन और हे जे आपण जे प्रमोटर आपण बघावलं बघा Nano Urea, जर आपण ते चांगल्या प्रकारे आपल्या शेतामध्ये जर फवारलं गडे आणि गडे जर त्यांना आपलं ऑक्झिनचं जे लेवल चांगले मेंटेन झाली तर आपलं प्लांट, आपलं क्रॉप चांगल्या प्रकारे सर ग्रो करतं. कारण ऑक्झिन हे खूप महत्त्वाचं हार्मोन आहे सर, ओके. आणि सर 2,4 नावाचं केमिकल जे असतं, ओके सर, ते काय करतं बा ऑक्झिन डॅमेज करतं आणि ऑक्झिन नाहीसं करतं. आणि सर आपल्या कोणत्याही प्लांटची वाढ आहे कसं खुंटती, परंतु प्लांट ग्रोथ प्रमोटर सर काय करतं, त्याची वाढ चांगली करतं, त्याला रेग्युलेट करतं, त्याला प्रमोट करतं, ओके ओके सर. तर बघा त्यामध्ये पण सायटोसिन नावाचं सर एक हार्मोन असतं आपल्या कोणत्याही प्लांटमध्ये सर. सायटोसिन काय करतं बघा, सायटोसिन काय करतं बघा, सायटोसिन सर आपलं सेल डिव्हिजन करण्यास मदत करतं. जर गडे सेल डिव्हिजन चांगलं झालं तरच आपलं प्लांट चांगल्या प्रकारे वाढतं. तर सायटोसिन सर या केमिकलमध्ये टाकलेले सर जिब्रॅलिक ॲसिड, ऑक्झिन आणि सायटोसिन हे sir plant growth hormone sir या केमिकलमध्ये मिक्स केलेले आहे सर. यांना आपलं प्लांट चांगल्या प्रकारे ग्रो करतं, चांगल्या प्रकारे आपलं उत्पन्न देतं. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. जय हिंद, जय भारत.